कुरुंदवाड शहराची रखडलेली नळ पाणीपुरवठा योजना मार्गी लावण्याचा आपला प्रयत्न आहे. या योजनेला आवश्यक प्रशासकीय मान्यता मिळवून देण्यासाठी तातडीनं प्रयत्न करणार असल्याची ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शिष्टमंडळाला दिली. दुसरीकडे या पाणीपुरवठा योजनेच्या मंजुरीसाठी कुरुंदवाड नगरपालिकेसमोर सर्व पक्षीयांनी धरणं आंदोलन सुरू ठेवलंय. कुरुंदवाडच्या रखडलेल्या पाणीपुरवठा योजनेबाबत नगरपालिकेसमोर सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं धरणं आंदोलन सुरू आहे. याबाबत केंद्रीय रसायन महामंडळाचे संचालक डॉक्टर संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळानं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली. या शिष्टमंडळात सर्वपक्षीय कृती समितीचे राजू आवळे, प्रफुल्ल पाटील आणि तानाजी आलासे यांचा समावेश होता. कुरुंदवाड शहरातील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी झगडत असून शासनाच्या नळ पाणीपुरवठा योजनेअंतर्गत प्रस्ताव मंजुरीसाठी अनेक वेळा पाठपुरावा करण्यात आलाय. मात्र अजूनही पाणीपुरवठा योजनेची अंमलबजावणी सुरू झालेली नाही अशी व्यथा कृती समितीनं मांडली. त्यावर कुरुंदवाड नगरपालिकेच्या पाणीपुरवठा योजनेबाबत आवश्यक प्रशासकीय मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही नामदार आबिटकर यांनी दिली.
नगर परिषदेच्या पाणी पुरवठ्याच्या एकूण पाण्याच्या स्कीमसाठी आज या ठिकाणी शिष्टमंडळ आपल्याला भेटले. त्या शिष्टमंडळाची मागणी एवढीच आहे की पाणी पुरवठा सुरळीत सुरू होण्यासाठी तात्काळ त्या सगळ्या प्रशासकीय मान्यता आणि त्याला निधी उपलब्ध व्हावा. आज या ठिकाणी डॉक्टर संजय पाटील सर, आम्ही आणि कृती समितीचे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत. ज्या याला प्रशासकीय मान्यता आणि निधीसाठी ज्या काही आवश्यक गोष्टी असतील त्या तात्काळ करण्यासाठी शासन स्तरावरती आपण प्रयत्न करतोय.
दरम्यान डॉक्टर संजय पाटील यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी थेट संपर्क करून योजनेला गती देणार असल्याचं सांगितलं.
माननीय आबिटकरांनी या योजनेला लवकरात लवकर मान्यता देण्याबद्दल आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय चंद्रकांत दादा यांच्याशी संपर्क साधून कुरुंदवाडकरांना शुद्ध पिण्याचे पाणी लवकरात लवकर देण्याकरता निश्चितपणे आम्ही प्रयत्न करून कुरुंदवाडकरांची बरेच वर्षापूर्वीची राहिलेली मागणी लवकरात पूर्ण करण्यासाठी आम्ही आश्वस्त आहोत.
यावेळी भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट सुशांत पाटील, जितेंद्र साळुंखे, राजेंद्र बेले, कुमार कोरवी, अनिकेत बेले, सुरेश स्वामी यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.